सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. श्रीरामपूर शहर पोलिसांनी आरोपी विजय संजय वैरागर याला अटक केलाय. त्याच्या ताब्यातून 3 इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या व इन्व्हर्टर बॅटरी असा 44,000चा मुद्देमाल जप्त केलाय. शहरातील वार्ड नंबर 7 मधील ममता एजन्सी या मेडिकलमधील इन्व्हर्टर व बॅटऱ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. या चोरी प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात 31 डिसेंबरला फिर्याद दाखल केली होती. भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भगवत यांना मारहाण झाल्याची घटना गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास शासकीय विश्रामगृह परिसरात घडली होती. या प्रकरणी शनिवारी 2 जणांवर शहर पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा नोंदविण्यात आला. सुजय पंढरीनाथ गुंजाळ, राहुल भुईर अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. मकर संक्रांतीचा सण 10 दिवसांवर आला आहे. या सणासाठी महिलांना पूजेसाठी लागणारी मातीची सुगडे बनवण्यासाठी कारागिरांची लगबग सुरू आहे. श्रीरामपूर येथील कारागीर कुटुंब संक्रांतीच्या सणासाठी लागणाऱ्या वस्तू बनवितात. दिवाळी सण झाला की संक्रांतीला लागणाऱ्या साहित्याची निर्मिती सुरू होते. फिरत्या चाकावर हाताने मातीला आकार देऊन सुगडे बोळकी बनविण्यात मग्न होतात. येथील चेतन दळे यांच्याकडे चाकावर मातीचे सुगडे बनविण्याचं काम सुरू आहे. स्त्रियांना देवी बनवून भिंतीच्या चौकटीत बसविणे बंद व्हायला हवे. आज अनेक महिला विविध क्षेत्रात काम करत आहेत. स्त्री कमकुवत नाही तर ती सक्षम आहे. मुलींपासून महिलांपर्यंत सुरक्षिततेचा प्रश्न अजूनही जिवंत आहे. रूढीवाद, लिंगभेद अजूनही समाजात पाळला जातो. त्यामुळे समाजामध्ये सकारात्मक बदलाची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या जगधने यांनी केलंय. मीनाताई कर्जत येथे श्री शिक्षिका साहित्य संमेलनात 21वे शतक व महिला सक्षमीकरण परिसंवादात त्या बोलत होत्या. भारतीय जनता पक्षाचे राज्यस्तरीय अधिवेशनाचे यजमानपद शिडोला दिले. ही आमच्या दृष्टीने आनंदाची बाब आहे. हे अधिवेशन न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने आम्ही यशस्वी करू. विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीने विजय मिळवला. तसेच हे अधिवेशन ऐतिहासिक करण्यासाठी जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते सज्ज आहेत, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर येथील बसस्थानकावर श्रीरामपूर महाकाळ वाडगाव या बसमध्ये एक महिला बसत असताना अन्य 4 महिलांनी गराडा घालून डोरले चोरले. याबाबत 4 महिलांविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जनाबाई रामदास पवार या त्यांच्या पतीबरोबर दुपारी राहुरीहून श्रीरामपूर बसस्थानकावर आल्या. महांकाळ वाडगाव येथे जाण्यासाठी बस स्थानकावर थांबले. दुपारी बस आली. जनाबाई बसमध्ये बसत असताना गळ्यातील डोरले चोरले हे लक्षात येताच बस चालक व वाहक यांना याबाबत सांगितले. बस शहर पोलीस ठाण्यात नेली. राहुरी फॅक्टरी येथे काल रात्री पवार HP petrol पंपासमोर बर्निंग कारचा थरार घडला. देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या अग्निशामक बंबाने आग आटोक्यात आणली. जीवितहानी झाली नाही, मोठी दुर्घटना टळली. राहुरी फॅक्टरी येथे काल रात्री पवार HP petrol पंपावर डिझेल भरून एक कार बाहेर पडली. पंपासमोर अहिल्यानगर मनमाड रस्त्यावर आल्यावर कारने अचानक पेट घेतला. चालकाने तत्काळ कार थांबवून कारच्या बाहेर धाव घेतली. स्थानिक नागरिक व पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठी धावपळ केली. अकोले शहरातून जाणाऱ्या कोल्हार घोटी राज्यमार्गालगत दुतर्फा अतिक्रमण वाढले होते. बाजारतळासमोर कब्रस्तान अनधिकृत टपऱ्यांच्या विळख्यात अडकून अवैध व्यवसायाचे अड्डे बनले होते. सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने पोलीस संरक्षणात ही अतिक्रमणे हटविण्यात आल्याने हमरस्ता कब्रस्तान परिसराने मोकळा श्वास घेतलाय. तात्पुरत्या स्वरूपात असणारी अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. श्रीगोंदा तालुक्यात देऊळगाव येथे फॉरेस्ट लगत मुख्य वितरिका DY 12ची बुधवारी दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी रात्री 10च्या सुमारास चारी फुटली. याबाबत सविस्तर वृत्त असे की कुकडी इरिगेशन संबंधित पाणी सोडणारा पाटकरी यांना चारीची पाहणी न करता रात्री 10च्या सुमारास अचानक पाणी सोडल्याने DY 12 चारीला घळ पडल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. DY 12 चारी ठिकठिकाणी फुटली असून या चारीचे तत्काळ अस्तारीकरण आणि दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच ही चारी ज्या ठिकाणाहून सुरू झाली त्या ठिकाणांपासून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत आहे.
15 वर्षापूर्वी आमदार शिवाजी कर्डिले यांना विरोध म्हणून तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्रित येत नगर तालुका महाविकास आघाडी स्थापन केली, परंतु तीच नगर तालुका महाविकास आघाडी आता अखेरचा घटका मोजत आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपाची सत्ता आली, तसेच शिवाजी कर्डिले पुन्हा आमदार झाले. त्यातून तालुक्यातील कर्डिलेंची ताकद वाढल्याने विरोधकांची ताकद नाममात्र राहिली आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या अनुषंगाने नगर तालुका महाविकास आघाडीतील अनेकांनी आमदार कर्डिलेंशी जवळकी साधल्याचं बोललं जात आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.